आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग प्रकल्पाचा अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येणार असून मंजुरी मिळाल्यानंतर पुढील तीन वर्षांच्या आत हा महामार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत दिली आहे. भाजपच्या आमदार उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवडचं नाव बदलून जिजाऊ नगर करावं अशी मागणी याआधी भक्ती शक्ती प्रतिष्ठानने देखील केली होती. आमदार भमा खापरे यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही निवेदन दिलंय. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार आणि काँग्रेसचे विद्यमान जिल्हाध्यक्ष संजय जगताप हे भाजपच्या वाटेवर असून लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पुण्यातील बिबवेवाडी, धनकवडी, कात्रज, कोंढवा, सहकार नगर परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक संघांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा जुलैला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात ज्येष्ठ नागरिकांचा दक्षिण विभागीय आनंद मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती जनसेवा फाउंडेशनने दिली आहे. पुणे महापालिकेच्या कार्यालयांमध्ये प्लास्टिकच्या फाईल्स, प्लास्टिक बाटल्या, कप तसेच प्लास्टिकने सजवलेले बुके यांचा वापर पूर्णपणे बंद करावा असं स्पष्ट आदेश अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी दिलेत. यामध्ये चहासाठी सर्रास वापरले जाणारे कागदी कप देखील बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. खराडी परिसरात म्हाडाकडून मातोश्री बिल्डिंग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात म्हाडा व महापालिकेकडून अतिक्रमण कारवाई करण्यात आली आहे. अनेक वर्षानंतर म्हाडाकडून ही धडक कारवाई करण्यात आल्याने मासे विक्रेते व दुकानदारांचे धाबे देखील दणाणलेत. पुणे मॅरेथॉनची दुसरी आवृत्ती असणारी सह्याद्री रन मॅरेथॉन येत्या नोव्हेंबरमध्ये पुणे विद्यापीठ या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. स्ट्रायडर्स संस्थेच्या सहकार्याने फेडरल बँकतर्फे ही मॅरेथॉन आयोजित केली जाणार असून या मॅरेथॉनसाठी प्रसिद्ध मॉडेल मिलिंद सोमण हा ब्रँड अँबॅसेडर असणार आहे. या मॅरेथॉनच्या नाव नोंदणीला शुक्रवारपासूनच सुरुवात करण्यात आली आहे.
प्रस्तावित तीन हजार पाचशे कोटी रुपयांच्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या प्रगतीसह पुणे जिल्हा प्रशासनाने पुरंदर तालुक्यातील सात गावांमधील शेतकऱ्यांनी सादर केलेल्या तीन हजारहून अधिक हरकती आणि सूचनांवर सुनावणी पूर्ण केली आहे. भूसंपादन प्रक्रियेतील पुढील पाऊल म्हणून या महिन्यात संयुक्त जमीन मोजमाप सर्वेक्षण सुरू होईल अशी पुष्टी अधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुक्रमे गट आणि गणाच्या प्रभाग रचनेचा प्रारूप आराखड्याचा अहवाल तेरा तालुक्यातील तहसीलदारांकडून जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालाय. त्यानुसार या अहवालांची छाननी करण्यात येणार असून सोमवारी प्रारूप आराखडा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर नागरिकांना एकवीस जुलैपर्यंत हरकती सूचना देखील नोंदवता येणार आहेत. बावधन परिसरातील वृंदावन फार्म हाऊस सुसगाव येथे कुमार खळदकर नावाच्या मित्राच्या वाढदिवसाला वाजवायला फटाके नसल्याने बंदुकीतून दोन राऊंड फायर करत वाढदिवस साजरा करण्यात आला. तर या प्रकरणी दिनेश सिंग याला बावधन पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.